कळवण तालुक्यातील साकोरे येथे मागील काही वर्षांपासून अवैध दारू विक्री होत असल्याने या गावातील शांतता व सुव्यवस्था भंग पावली आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव करीत महिलांनी कळवणच्या पोलीस निरीक्षकांना याबाबत निवेदन दिले आहे. कळवण नाशिक रस्त्यालगत अवैध दारू विक्री होत असून त्यामुळे विद्यार्थी व युवक व्यसनाधीनतेच्या वाटेवर जात आहेत. गावातील शांतता व सुव्यवस्था सुद्धा भंग झाली आहे. गोरगरीब महिलांचे संसार देखील उघड्यावर आले आहेत. त्यामुळे गावातील अवैध दारू विक्री बंद करावी या मागणीसाठी कल्याणी आहेर, शोभा महाले, सपना पगार, साक्षी आहेर, मीना जाधव, सुमनबाई भोये, कल्पना पवार, लीला वाघ, मंगला पवार, साहेबराव गांगुर्डे, साईनाथ माळी, भरत गवळी या महिलांनी ग्रामपंचायतीमध्ये गावात दारूबंदीचा ठराव करून तसे कळवण पोलिसांना निवेदन दिले आहे. जिल्हा परिषदेची शाळा, ग्रामपंचायत कार्यालय, अंगणवाडी येथून हाकेच्या अंतरावर खुलेआम तळीराम सर्रासपणे मद्यप्राशन करीत असल्याचा आरोप या महिलांनी केला आहे. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.